विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला अगदी काही तास शिल्लक राहिले आहेत. राज्यातल्या सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार हे आपापल्या प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. मात्र संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं लातूर शहर विधानसभेत यंदा कोण बाजी मारणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी सध्या आहे लातूर शहर मतदारसंघाच्या भाजपाच्या उमेदवार. मागचे वीस दिवस झाले प्रचार यंत्रणेत फिरतायत, त्यापूर्वी तीन महिने तुम्ही लोकांच्या समस्या जाणून घेतल्यात. काय प्रतिसाद मिळतोय ताई?
प्रतिसाद हा अतिशय उत्तम आहे आणि पदयात्रा ही मी माझ्या पूर्ण प्रचाराची थीम ठेवली होती, कारण थेट संपर्क आणि संवाद याच्याशिवाय लातूरकरांच्या मनातले प्रश्न मला समजणार नाही याची मला जाणीव होती आणि प्रतिसाद अतिशय सुंदर आहे. एका ठिकाणी मला लोकांनी सांगितलं की लोकप्रतिनिधीचं वर्तन आम्हाला आवडत नाहीये म्हणून आम्ही परिवर्तन करणार आहोत आणि ही थीम घेऊनच आम्ही पूर्ण प्रचार केला.
खरं म्हणजे आता निवडणूक म्हणल्यास आरोप प्रत्यारोप होणारच. विरोधकांकडून बोलण्यात येते पंधरा दिवसात राजकारणात आलेले पंधरा वर्षात विचारतायत प्रश्न, असं काहीतरी.
नाही, मी प्रश्न विचारण्याची आवश्यकता नाही. लातूरची जनता प्रश्न विचारते आणि जनतेला जर माझा आवाज आणि माझा खांदा सक्षम वाटला की आपल्या पुढच्या लोकप्रतिनिधींना, आमदारांना हा प्रश्न विचारावा, तर मी त्यांचं काम करते. जनतेने जो मला अधिकार दिला, हक्क दिला, मी तो बजावते.
एक चर्चा आहे, ताईंनी पुढच्या पाच वर्षाचं प्लॅनिंग विकासाचं करून ठेवलं.
नाही, मला वाटतं की माझा थोडासा बेसिक स्वभाव पण प्लॅनिंगवर जास्त भर असतो आणि प्लॅनिंग बऱ्यापैकी माझ्या डोक्यात ब्लू प्रिंट तयार आहे. अगदी कालचीच गोष्ट आहे, पवन कल्याणजी माननीय उपमुख्यमंत्री आंध्र प्रदेश आले होते आणि त्यांच्याशी गाडीत चर्चा करत असताना मी त्यांना विनंती केली की सर, आमच्या लातूरहून अनेक लोक रेल्वेनी रोज तिरुपतीला जातात, तर आपण लातूर ते तिरुपती अशी डायरेक्ट ट्रेन आम्हाला करण्यासाठी मदत करा. आणि त्यांनी मला आश्वासन दिले की त्या इलेक्शन झाल्यावर या, आपण मिळून रेल्वे मंत्र्यांकडे जाऊ. म्हणजे ह्या गोष्टी रोजच्या आयुष्याशी, दैनंदिन जीवनाशी ज्या निगडीत आहेत त्याच्यावर मी काम करणार.
एक दुसरी एक चर्चा आहे, महायुतीचा किंवा भाजपाचा कुठला मोठा उमेद- अं, नेता इकडे सभा घेण्यासाठी आला नाही.
माझे स्टार कॅम्पेनर लातूरकर आहेत, माझे स्टार कॅम्पेनर या लाडक्या बहिणी आहेत. मला असं वाटतं की आपण नेहमी बाहेरच्या लोकांना जास्त सन्मान देतो, पण आपल्या घरची माणसं त्याहीपेक्षा महत्त्वाची असतात आणि माझ्या घरची माणसं माझे लातूरकर मतदार आहेत.
विजयाचा लीडचा आकडा काही काढून ठेवला?
<laughs> नाही, तसं करणं म्हणजे अवास्तव ओव्हर कॉन्फिडन्स होतो, पण प्रतिसाद हा अतिशय पॉझिटिव्ह पण आहे आणि उत्स्फूर्त आहे, स्वयंस्फूर्त आहे आणि ती माझ्यासाठी खूप खूप एक मनाला उभारी देणारी गोष्ट आहे. लोकांना विकास हवा आहे, लोकांच्या मनावरची दहशत जी पंधरा वर्षामध्ये होती लोकांना त्याच्यापासून मुक्ती हवी आहे. छोट्यातला छोटा माणूस, मोठ्यातला मोठा माणूस एकच सांगतोय की ताई आम्हाला मुक्त लोकशाहीतलं जीवन जगायचंय.
शहर विधानसभेत शहरातला जेवढा भाग आहे तेवढाच ग्रामीण भागात देखील, अ, ग्रामीणचा देखील भाग आहे विधानसभेत. ग्रामीणचे काही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
ग्रामीणचे प्रश्न हे आपण तयार केलेले मॅनमेड प्रश्न आहे, जो सर्वात महत्त्वाचा ऊसाचा आहे. शेतकरी अत्यंत दहशतीत आहे की त्या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण जर त्यांच्यासोबत ओपनली गेलो, आतून सगळे माझ्यासोबत आहेत, पण ओपनली गेलो तर आपला ऊस जाणार नाही. आणि हा विकास असा कसा विकास असू शकतो की आपल्याच माणसांना आपली दहशत वाटते? हे लोकशाहीचं बिल हेच नाही आहे, लोकशाहीमध्ये असं घडायलाच नाही पाहिजे.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर ह्या होत्या भाजपाच्या लातूर शहराच्या उमेदवार डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर. संदीप भोसले, Saam T V news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.